नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या फॅन्सी आणि पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळत आहेत आणि फक्त डिझायनर किंवा हेवी साड्यांमध्येच नाही, तर सध्या डेलीवेअर साड्यांमध्ये देखील बरेच नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला रोजच नवनवीन साड्या आणि ब्लाउजेसचे कलेक्शन पाहायला मिळत असते. त्यामुळे कोणतीही नवीन साडी खरेदी करण्याआधी आपण सध्या कोणती साडी हे जास्त ट्रेंडमध्ये आहे हे नक्कीच जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या ट्रेंडिंग साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग साड्यांमध्ये ही कॉटन सिल्क साडी सुद्धा नव्यानेच ट्रेंडमध्ये आली आहे. या कॉटन सिल्कच्या साडीवर हँड प्रिंट आणि जरीचे वर्क केलेले आहे. या साडीवर हँड प्रिंट केलेली असल्याने ही साडी नेहमीपेक्षा वेगळी आणि आकर्षक वाटते. या लेटेस्ट कॉटन सिल्क साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स बघायला मिळतात. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही ही लेटेस्ट कॉटन सिल्क साडी देखील ट्राय करू शकता. या संपूर्ण साडीवर चेक्स डिझाईनचं विविंग केलेले आहे आणि या साडीवरील रनिंग ब्लाऊजवर देखील सुंदर अशी प्रिंट केलेली आहे. या साडीमधील सगळेच कलर हे उठावदार, आकर्षक आणि ट्रेंडिंग कलर्स आहेत. नेहमीच्या काठपदर किंवा सिल्कच्या साड्या नेसण्याऐवजी सध्या अशा प्रकारच्या कॉटन सिल्कच्या साड्या नेसण्याचा खूप ट्रेंड सुद्धा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेला माहेश्वरी ब्लाऊज हा ब्लाऊजचा नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.